नमस्कार मंडळी स्वातंत्र्य दिनाच्या तुम्हाला माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा आता माझे अहो चालले आहेत ड्युटीवर झेंडा वंदन साठी अगस्त्यालाही सोबत घेऊन गेले त्यानंतर मीही निघाले बर्फीला घेऊन तिच्या स्कूलमध्ये झेंडा वंदन साठी हाय हॅलो नमस्कार स्वागत आहे तुमचं आणखी एका न्यू ब्लॉगमध्ये मध्ये आणि माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये त्याचं नाव आहे दीपाश्री मोरे आज आहे इंडिपेंडन्स डे म्हणजे स्वातंत्र्य दिन तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा मी आलेली आहे बर्फीच्या स्कूलमध्ये म्हणजे माझ्या मुलीच्या स्कूलमध्ये पंधरा ऑगस्टला लास्ट इयर आम्ही पुण्यामध्ये कसं सेलिब्रेशन केलं ते तुमच्यासोबत मी आज शेअर करणार आहे प्लस इथला प्रोग्राम झाल्यानंतर आणि लगेचच अगस्तेच्या स्कूलमध्ये सुद्धा जायचं आहे सो लेट स्टार्ट ले आत्ता जी ही म्युझिक वाजत होती ती ऐकून खरंच खूप प्रसन्न वाटलं अगदी शाळेतल्या दिवसांचीच आठवण झाली किती छान मुलं लाईन वाईज उभे आहेत आणि टीचर्स सुद्धा त्यांच्यावर लक्ष देत आहेत त्यानंतर खराब ध्वजारोहणाचा कार्यक्रम सुरू झाला मुलांचीही छोटीशी परेड झाल्यानंतर आपल्या देशाचा दे दे मान दे अभिमान असा आपला हा तिरंगा

We राष्ट्रगीत झालं त्याच्यानंतर लगेचच इथे भाषणचा कार्यक्रम सुरू झाला आणि त्यानंतर लगेचच छोट्या छोट्या मुलांचे डान्स दान झाल्यानंतर प्रिन्सिपलकडून स्पोर्ट्सवाल्या मुलांना मेडल्स देण्यात आले गोल्ड मेडल सिल्वर मेडल ब्रॉन्झ मेडल असे मेडल्स मिळवले मेडल होते ह्या मुलांनी आणि हे नॅशनल लेवलला सिलेक्ट झालेत माझ्या मुलीचं भविष्य सुंदर हातात आहे हे पाहून खूप मनाला समाधान वाटलं चला आम्ही निघतोय आता अगस्त्याच्या स्कूलमध्ये जायचं आहे झाला आहे प्रोग्राम आणि अगस्त्य रेडी होत नव्हता खूप रिक्वेस्ट करून रेडी केले त्याला त्यांनी मिस्टरांनी आणि आता निघतो इथून डायरेक्ट त्याच्या स्कूलमध्येच जाणार आहे आता चेंडावंदन झाल्यानंतर प्रोग्राम संपला आणि त्यानंतर सगळ्यात लास्टला सगळ्यात छोट्या मोठ्या मुलांना बिस्किटचे पॅकेट दिले आता लहानपणी आम्हाला सुद्धा स्कूलमध्ये मिळायचे तुम्हालाही मिळत असतील सो हे सगळं पाहिल्यानंतर मी निघाले आता बर्फीला घेऊन घराकडे रिक्षा केली मुलांना पहा जितका वेळ भेटेन तितका वेळ खेळतच असतात त्यांना कुठेही काहीही मिळू दे नंतर आहो आले होते माझे मला नेण्यासाठी अगस्त्याच्या स्कूलमध्ये निघाले मी आणि हे पहा आपला तिरंगा कसा निळाशुभ्र आकाशामध्ये मस्तपैकी मानवर करून उभा आहे आणि हे पहा अगस्ते इथे उभा आहे आणि त्यानंतर झेंडावंदन झालं ही जी ॲक्टिव्हिटी दिसते मुलांकडून घेतलीत मुलांच्या हाताचे ठसे खूप छान ॲक्टिव्हिटी झाली त्यानंतर झेंडावंदनचं राष्ट्रगीत झालं छोट्या छोट्या मुलांचं भाषण गाणी सगळं काही मस्त असं छान पार पडलं त्यानंतर अगस्त्याच्या स्कूलमध्येही त्याला चॉकलेट बिस्किट दिलं आणि पहा तर पाहुणे अकरा वाजले खूप भूक लागली होती म्हणून एका ठिकाणी आम्ही मस्तपैकी वडा सांबार मिस्टरांनी घेतला आणि मी मिसळ घरी आल्यानंतर जे सोमवारी आलेलं पार्सल होतं ते ओपन केलं हे पहा मस्त असं हे छान स्टिकर आहे आणि हा पहा आपला लिटिल पांडा सो हे स्टिकर अहोंनी चिटकवलं तो तोपर्यंत मी स्वयंपाकाची तयारी करून घेतली हे पहा टी व्हीच्या बाजूला चिटकवलं आहे किती सुंदर दिसतं आहे ना आणि त्यानंतर हा आपला पांडा तोही खूप छान दिसतो आहे इकडे मी आज स्वातंत्र्य दिनानिमित्त तिरंगा इडलीचा बेत केला होता सो मस्त अशी तिरंगा इडली तयार आहे आणि कोथिंबीर वडी ही सोबत आहे चला मस्त दिसते ना ताट आणि आम्ही जेवण करून घेतो तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कळवा कमेंटद्वारे आणि हो व्हिडिओ जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक ला ला करा शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू नवीन ब्लॉगसोबत तोपर्यंत तुम्हा सर्वांना माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून स्वातंत्र्यदिनाच्या खूप खूप OK Ho